देशात गाजलेल्या शोले चित्रपटात वीरू पाण्याच्या टाकीवर चढतोय, बसंतीचे प्रेम मिळवण्यासाठी इमोशनल ब्लॅकमेल करतोय. चित्रपटातील हा सीन फारच गाजला. चंद्रपुरातील असे एक गाव आहे. या गावातील तरुण तुम्हाला पाण्याच्या टाकीवर बसलेले दिसतील. हे तरुण बसंतीसाठी बसलेले नाहीत, मोबाईल नेटवर्कसाठी त्यांची ही पायपीट. डिजिटल इंडिया असा नारा भारत सरकारने दिला, मात्र याच डिजिटल इंडियात ऑफलाईन गाव आहे. पाहुणचार करायला सासरे तयार असतानाही जावई मात्र येण्यास नकार देतात, अशी इथली स्थिती. हे गाव आहे सुधीर मुनगंटीवार यांच्या विधानसभा क्षेत्रातील पोंभुर्णा तालुक्यातील पिपरी देशपांडे असं या गावाचे नाव. पोंभुर्णा तालुक्यातील पिपरी देशपांडे या गावाची लोकसंख्या जेमतेम एक हजार चौऱ्याऐंशी. गावात शेतकरी आणि शेतमजुरांची वस्ती. गावात तसे काही मूलभूत सुविधा पोहोचल्या आहेत. दैनंदिन जीवनाचा एक अंग बनलेला मोबाईल गावातील अनेकांकडे आहे, मात्र गावात नेटवर्क नाही. नेटवर्क मिळवण्यासाठी तरुण पाण्याच्या टाकीवर चढतात. नातेवाईकांशी बोलण्यासाठी जिथे नेटवर्क आहे त्या चौकात नागरिक गोळा होतात. मोबाईल नेटवर्क नसल्याने अनेक योजना गावापर्यंत पोहोचतच नाही. शेती, वन्य प्राण्यांपासून शेतीचे झालेले नुकसान, पूरस्थिती, अतिवृष्टी यांचा सर्वे ऑनलाईन केला जातो. मात्र गावात नेटवर्क नसल्याने अनेक योजनांच्या लाभापासून येथील गावकरी वंचित ठरत आहेत. नेटवर्क नसल्याचा फटका येथील विद्यार्थ्यांना सुद्धा बसत आहे. ऑनलाईन शिक्षण ते घेऊ शकत नाही. शैक्षणिक क्षेत्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, अशी बिकट अवस्था एका गावकऱ्यांनी सांगितली.
मोबाईलचा काही उपयोग होत नाही. घरून कोणी इमर्जन्सीमध्ये फोन आले, फोन वगैरे येत नाही. त्याच्यामुळे सकाळीच मला जाईल तर आम्हाला एक किलोमीटर अंतरावर येऊन बोलावं लागते आणि करावं लागते तिकडे कोणाकडून माहिती घेऊन नाही का, असं आमचं चालू आहे. आणि नेते तर कोणते काही करून दिले नाही अजूनपर्यंत, एवढं ना सांगून झालं आहे. आता होतच नाही ते बाकी सर्व लोकांना म्हणजे काही हे उपलब्ध नाही आहे ना, बाहेरच येऊन करतात. आज ज्या कोणता पाहुणा जरी आला आमच्या घरी नातेवाईक तरी त्यांना चौकामध्ये इकडे बाहेर येऊन बोलल्याशिवाय उपाय नाही आहे.
गावकरी यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार प्रतिभा धानोरकर यांना गावात मोबाईल टॉवर देण्याची विनंती केली, मात्र त्यांची विनंती अद्यापही मान्य झालेली नाही. मोबाईल नेटवर्क नसल्याने गावकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आपल्या नातेवाईकांचा फोन येईल यासाठी ते नेटवर्क असलेल्या स्थळी मध्यरात्रीपर्यंत बसून असतात. डिजिटल इंडियाचा गगनभेदी नारा देणाऱ्या भारत सरकारचे या ऑफलाईन गावाकडे लक्ष जाणार काय, हा खरा प्रश्न आहे.
माझे नाव आशिष डुपाजी पाल, पिपरी देशपांडे. आमच्या गावात नेटवर्क बिलकुल राहत नाही. मोबाईल म्हणजे हा एक डब्बा झालेला आहे. स.
अ, त- तलाठी अ, ऑफिसमध्ये गेला तरी तलाठी राहत नाही. तलाठीला विचारलं, तलाठी साहेब तुम्ही येत काहून नाही? तर तलाठी साहेब म्हणतात की तुमच्या गावात नेटवर्क नाही तर मी येऊन का करू? त्याच्यामुळे तुम्हाला काम असेल तर पोंभुर्ण्याला या, मी तिथं काम करून देतो. आणि इथं अ, अ, आपले नातेवाईक सुद्धा फोन करतील तर फोन लागत नाही. अ, दुःखाची बाब असेल तरी माहीत होत नाही. नंतर अ, माहीत होऊन काही फायदा राहत नाही. अ, प- प- तसंच अ, सुधीर भाऊ पालकमंत्री अ, यांच्याकडे मागणी केलो मी की ब- भाऊ, आपल्याकडं अ, पिपरी देशपांडेमध्ये एवढी समस्या असून नेटवर्कची आम्हाला अ, टावर अ, अ, मंजूर करून द्या, अशी मी सुधीर भाऊकडे मागणी केलं आहे.
तालुक्यातील ह्या पिपरी देशपांडे हा मोठा गाव आहे. आज ह्या गावातली लोकसंख्या हा हजाराच्या वरत आहे आणि हा गाव आज पोंभुर्णा तालुक्यापासून दहा ते पंधरा किमी अंतरावर आहे आणि ह्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आज मोबाईल नेटवर्कमुळे त्रस्त आहे. ना जिओ आयडियाच नाही तर बी एस एन एल सगळ्याच कुठलाच नेटवर्क राहत नाही. नेटवर्ककरता इथले नागरिक फोन कोणाचा निरोप यासाठी व कोणत्याही अ, याच्यासाठी ऑनलाईन सुविधेसाठी आज वरती टावरवर चढून, अ, टाकी टाकीवर चढून, सलापवर चढून आणि शाळेच्या त्या पटांगणा येथून एक एक दोन किलोमीटर अंतरावर जाऊन आज ते नेटवर्क करतात, आपला अ, मोबाईलवर बोलतात. पण मान खा देशापासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान साहेब यांनी आज डिजिटल युग म्हणून काढलेला आहे. ऑनलाईन सुविधा आज ऑफलाईन हा बंद झाला आहे. ऑनलाईन सुविधेपासून ऑनलाईनचे कामं करत असताना कुठलाही ॲप असो, कोणताही ऑनलाईनचे काम हे नेटवर्कमुळे होत नाही. पण हा नेटवर्कच नसल्याने ऑनलाईन सुविधा आणि डिजिटल ज्या या युग आहे म्हणून आपण डि डिजिटल युग कशाला म्हणू? आज डिजि डिजिटल करता नेटवर्कच नाही. आणि अ, नरेंद्र मोदी साहेब हे भाजपाचे पंतप भाजपाचे आहेत आणि त्यांचंच अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपाचेच आहेत आणि येथे जिल्हा परिषद सदस्य सदस्य आणि ते अध्यक्ष होते देवराज भोंगडे भाजपाचेच आहेत. ह्या गावातली सत्ता ही ग्रामपंचायत हे भाजपाची आहे. मग खालून पासून वरपर्यंत तुमची सत्ता असतानाही अजून ह्या मोबाईल आणि नेटवर्क आणि माननीय नरेंद्र मोदी यां माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे जे स्वप्न साकार करायचे होते, ह्या भाजपावाल्यांनीच आज गेल्या दहा वर्षापासून त्यांचे स्वप्न अजूनपर्यंत साकार केले नाही. आजही एवढ्या वर्षापासून आजही आपण कुठेतरी दहा पंधरा वर्षापासून आज मागासलेला आहोत का, एवढ्या डिजिटल युगामध्ये मागे आहोत का असं म्हणावं लागेल. याची खे खत अ, अ, खेद आज मी व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या न- पिपरी देशपांडे गावाला नेटवर्क उभारण्याकरिता बी एस एन एल tower उभार उभारावा याकरिता आत्ताच आम्ही माननीय प्रतिभाताई धानोरकर खासदार मॅडम यांना निवेदन दिलं आहे. त्यांनी आश्वस्त केले आहे की लवकरात लवकर पिपरी देशपांडेला टावर उभारण्यासाठी मी पाठपुरावा करते म्हणून.